नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय स्वादिष्ट आणि अतिशय पौष्टिक रेसिपी बघणार आहोत. आईस्क्रीम आणि सरबत, तेही खरबुजापासून. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण खरबुजापासून ज्यूस कसा तयार करायचा ते बघितलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आईस्क्रीम बनवणार आहोत आणि सरबत बनवणार आहोत. जवळपास अशाच पद्धतीने सर्वजण खरबूज कापत असतील. त्यानंतर हा जो मधला भाग आहे, बिया आहेत, तो तो काढून हमखास फेकून दिला जातो. परंतु याच्यापासूनही आपण मस्त रेसिपी बनवू शकतो. हेल्दी आणि पौष्टिक याचा गर काढून त्या गरापासून सरबत तयार करू शकतो आणि बियापासून मस्त बारीक पेस्ट तयार करू शकतो. जसे आपण काजूची पेस्ट तयार करतो त्याचप्रमाणे या बियांची पेस्ट तयार होते. ज्याही फळभाज्यातून किंवा फळातून बिया निघतात आणि त्या आपण खातो, तर त्या बिया एक प्रकारे सुकामेवाच आहे आणि त्या पौष्टिक आहे. म्हणून हे बिया आपण फेकून द्यायला पाहिजे नाही. तर बघा, आता ह्या बिया मी एका चाळणीमध्ये टाकलेल्या आहे आणि अशा रीतीने त्या स्मॅश करत आहे, जेणेकरून यामध्ये जो रस आहे तो निघून जाईल. हे बघा, आपला रस मस्त तयार झालेला आहे, निघालेला आहे. तर हा एवढा रस आपण हमखास नेहमी फेकून देत असतो. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हाताने मस्त कुस्करून कुस्करून या बियामधील जो रस आहे, ज्यूस आहे, तो काढून टाकायचा. त्यानंतर ते बिया आता साईडला मी ठेवलेले आहे. आज आपण आईस्क्रीम बनवणार आहोत आणि सरबतसुद्धा बनवणार आहोत. तर दोन्ही रेसिपी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर त्यासाठी मी आता पाऊण लिटर साईचं दूध घेतलेलं आहे, मस्त क्रीमयुक्त दूध घेतलेलं आहे. तर साय आपण बाजूला ठेवलेली आहे आणि दूध आता गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी छोटी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे आणि दोन ते तीन चमचे, मोठे दोन चमचे घेतले तरी हरकत नाही. तर ही कस्टर्ड पावडर आपल्याला बाजारामध्ये सहज मिळते. तर दूध घट्टसर व्हायसाठी, दाटसर व्हायसाठी आणि कलरसाठी आपण कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. त्यानंतर आता एका साईडला आपण दूध मस्त गरम होत आहे आणि दुसऱ्या साईडला आपण बिया बारीक करून घेऊ. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बिया टाकलेल्या आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्या मस्त बारीक करून घेत आहे. त्यानंतर मधून मधून आपल्याला या दुधाला हात द्यायचा आहे, म्हणजेच हे दूध आपल्याला ढवळत ठेवायचं आहे, जेणेकरून ते बुडाला लागणार नाही. आणि ही प्रक्रिया आपण मंद किंवा मीडियम गॅसवरतीच करायची आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर सतत तुम्हाला हे दूध ढवळत ठेवावं लागेल. खरबुजाचे बियासुद्धा बारीक करून झालेले आहे, ते आता चाळणीमध्ये टाकून त्याची पेस्ट आपण गाळून घेऊ. गाळताना बियाचे थोडेफार कण जाऊ शकतात, तर तुम्ही कॉटनचा कपडा घेऊनही ही पेस्ट गाळून घेऊ शकता. ही पेस्ट तुम्ही कुठल्याही रसेदार भाजीमध्ये टाकू शकता. दूधसुद्धा आपलं घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे दूध थंड करायला साईडला ठेवायचं. त्यानंतर आपण खरबुजाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्या परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचीसुद्धा पेस्ट तयार करायची आहे. ज्याप्रमाणे काजूची पेस्ट टाकतो किंवा मगजबीची पेस्ट आपण बऱ्याच भाज्यामध्ये टाकतो, त्याचप्रमाणे या बियांची पेस्ट आपण भाजीमध्ये टाकू शकतो. परंतु आज आपण आईस्क्रीममध्ये ही पेस्ट टाकणार आहोत.
परत पॅन घेतला आहे, त्यामध्ये खरबुजाची पेस्ट टाकलेली आहे, खरबुजांच्या बियाची पेस्ट टाकलेली आहे आणि छोटी पाव वाटी साखर टाकलेली आहे. खरबूज किती गोड आहे त्याच्या चवीनुसार आपल्याला साखर टाकायची आहे. त्यानंतर मी थोडासा फ्रूट कलर टाकलेला आहे, म्हणजेच खायचा कलर टाकलेला आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गरम करायला ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये मिश्रण मस्त दाटसर तयार होते. तर जसं मी आता व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला हे मिश्रण दाटसर करायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये मिश्रण मस्त दाटसर झालेलं आहे. परत मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये मी थोडेसे फोडी खरबुजाचे घेतलेले आहे आणि नंतर जो आपण रस काढलेला आहे बियांपासून, मधल्या भागापासून, तो रस टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, साखर टाकलेली आहे आणि थोडासा पुदिना टाकलेला आहे. पुदिना माझ्याकडे सुकवलेला असल्यामुळे मी सुकवलेला पुदिना टाकलेला आहे आणि हे मिश्रण मस्त आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा, एक चमचा टाकला तरी हरकत नाही, लिंबूचा रस टाकायचा आणि दोन चमचे सब्जा टाकायचा आहे. मस्त थंडगार फ्रेश सरबत तयार झालेला आहे. तर बघा, ज्या बिया आपण फेकून देणार होतो, मधला भाग फेकून देणार होतो, त्याच्यापासून आपण सरबत तयार केलेला आहे. फक्त काही फोडी, पाच सहा फोडीच मी याच्यामध्ये खरबुजाच्या वापरलेल्या आहे. खूप स्वादिष्ट आणि हेल्दी आणि टेस्टी आपलं ज्यूस तयार झालेलं आहे. आणि आता मिश्रणसुद्धा मस्त थंड झालेलं आहे खरबुजाचं. परत मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये खरबुजाचा गर टाकायचा आहे. एक छोटी वाटी मी मलाई घेतलेली आहे, म्हणजे दीड ते दोन लिटरची ही मलाई आहे, तर ती टाकायची. आणि कस्टर्ड पावडर टाकलेलं दूध थंड झालेलं आहे ते टाकायचं. म्हणजे दोन भागामध्ये मी डिवाईड करून हे मिश्रण बारीक करून घेणार आहे. मस्त एकदम स्मूथ बारीक होईल तोपर्यंत बारीक करायचं आहे. नंतर एक काचेचा बाऊल घेतला आहे, तुम्ही प्लास्टिकचा डबासुद्धा घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला मिश्रण सेट करायचं आहे ते भांडं, ती वस्तू घेऊ शकता आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकू शकता. दोन वेळा मी हे बारीक केलं म्हणून हे व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे आणि याच्यावरती प्लास्टिकची पिशवीचं पॅकिंग करून फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. तर कमीत कमी दोन ते तीन तास आपल्याला हे मिश्रण सेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. इथपर्यंतच आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. परत आता मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून दोन ते तीन मिनिट मस्त फिरवणार आहे.
अतिशय स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. यामध्ये मी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे फ्लेवर म्हणून. म्हणजे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाकायचं, टाकायलाच पाहिजे अशी गरज नाही. आता पूर्णपणे आईस्क्रीम सेट होण्यासाठी मी एक काचाचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मिश्रण टाकून आता डीप करून घेत आहे, जेणेकरून व्यवस्थित हे आपलं मिश्रण पसरून जाईल. त्यावरती आता थोडासा पिस्ता सजवायला ठेवणार आहे. पिस्ता पाहिजेच असंही जरुरी नाही, थोडासा पिस्ता टाकलेला आहे आणि थोडीशी केसर टाकलेली आहे. त्यानंतर यावरती परत मी आता प्लास्टिकची पिशवी ठेवणार आहे, जेणेकरून यामध्ये बर्फ जमणार नाही. आणि झाकण बंद करून फ्रीजरमध्ये पूर्ण रात्रभर किंवा आठ ते दहा तास ठेवायचं आहे आता पूर्णपणे सेट होण्यासाठी. तर आठ दहा तास झालेले आहे, मी रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवलेलं. त्यानंतर आता आपलं आईस्क्रीम कसं झालेलं आहे ते आता आपण चेक करून बघू. आईस्क्रीम एकदम परफेक्ट झालेलं आहे, मस्त झालेलं आहे, यात जरासंही बर्फ तयार झालेला नाही. एवढं क्रीमी आणि घट्ट आईस्क्रीम तयार झालेलं आहे की ते सहजासहजी निघत नाही. तर आपण बघू शकतात की खूप छान मस्त आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे, मार्केटपेक्षाही सुंदर, चविष्ट, विशेष म्हणजे होममेड, त्याचाही आनंद वेगळा असतो. आपण केलेली कुठलीही वस्तू, कुठलीही रेसिपी जर आपण घरी बनवली तर त्याचा आनंद द्विगुणित होतो. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक उन्हाळी रेसिपी, पावसाळी रेसिपी, हिवाळी रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. मस्त आईस्क्रीम तयार झालेला आहे, एकदम घट्ट आहे, तुम्ही बघू शकता. एवढं घट्ट की ते सहजासहजी काढता आलं नाही. खूप क्रीमी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर बघा किती घट्ट आहे, बाहेर दहा मिनिट काढून ठेवल्यानंतरही हे चमच्यातून पडत नाही, एवढं घट्ट आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.